सन 2025 वर्षाचा शेवटचा दिवस 31 डिसेंबर 2025च्या अनुषंगाने आज सोलापूर शहरमध्ये सातही पोलीस स्टेशनच्या हद्दीत, प्रत्येक पोलीस स्टेशनच्या हद्दीत चार नाकाबंदी लावण्यात आलेल्या आहेत. पोलीस स्टेशन स्टाफ, वाहतूक शाखा, क्राईम ब्रँच असा तिहेरी बंदोबस्त असून सोलापूर शहरात शांतता नांदावी, 2026चं स्वागत करताना हे उत्साहात व्हावं, कुठेही अनुचित प्रकार घडू नये यासाठी माननीय पोलीस आयुक्त यांनी संपूर्णपणे दक्षता घेऊन पुरेपूर बंदोबस्त लावलेला आहे. बंदोबस्त अनुषंगाने सध्या शांततेत चालू आहे. शहरात जे जे वाहन चालक मोठ्या आवाजात जातात, ट्रिपल सीट जातात किंवा गोंधळ करत जातात, अशावर कारवाई करण्याची मोठ्या प्रमाणात चालू आहे. तसेच ज्यांनी कोणी मद्यप्राशन केले त्याच्यावरही वाहतूक शाखेकडून कारवाई होत आहे. तरी आम्ही सोलापूर जनतेला आवाहन करतो, त्यांनी नवीन वर्षाचं स्वागत आनंदात, उत्सवात मोठ्या प्रमाणात करावं, परंतु शांततेत आणि कायद्याच्या मार्गाने करावं असं त्यांना आवाहन करतो आम्ही. आणि नवीन वर्षाच्या सोलापूर शहरवासियांना सोलापूर शहर पोलीस दलातर्फे खूप खूप शुभेच्छा देतो. नवीन वर्ष सोलापूर शहरात आनंदात, उत्साहात जावं अशी आम्ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो.